संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीतील वडगाव पान उपबाजार समितीमध्ये श्रद्धा ट्रेडिंग कंपनीकडून एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल पावती देऊन शेतकऱ्याची निराशा केली. त्यामुळे संतप्त झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कोल्हारघोटी राज्य महामार्गावरील वडगाव पान फाटा या ठिकाणी बाजार समितीमध्ये कवडीमोल भाव मिळाल्यामुळे परत आलेला कांदा रस्त्यावर ओतून देत शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून संताप व्यक्त केला. संगमनेर तालुक्यातल्या वडगाव पान येथील कांदा उत्पादक शेतकरी आबासाहेब मनोहर थोरात यांनी आपल्या शेतात उत्पादित केलेला कांदा संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील वडगाव पान उपबाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणला होता. कांद्याचा लिलाव होत असताना थोरात यांच्या कांद्याला श्रद्धा ट्रेडिंग कंपनीच्या व्यापाऱ्यांनी केवळ एकशे पंच्याऐंशी रुपयाचा भाव काढत त्यांना पट्टी दिली. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी थोरात चांगलेच संतप्त झाले. त्यांनी आपल्या कांद्याचा ट्रॅक्टर वडगाव पान उपबाजार समितीमधून थेट वडगाव पान फाट्यावर आणून कोल्हारघोटी राज्य महामार्गावर ट्रॅक्टरनं भरलेला कांदा ओतला आणि सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केलाय. कांदा पीक तयार करण्यासाठी आम्हाला एकरी सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येतो आणि शेतात तयार केलेला कांदा बाजारात आणल्यानंतर त्याला केवळ एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल म्हणजेच एक रुपया पंच्याऐंशी पैसे किलो भाव असा मिळत असेल तर ही शेतकऱ्याची चेष्टा आहे. आमच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे अशी आमची रास्त मागणी आहे. प्रत्येक शेतकऱ्याला हजार अकराशे रुपये खर्च येतो आणि जर तोच कांदा एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलने विकला गेला तर शेतकऱ्यांनी करायचं तरी काय, असा संतप्त सवाल यावेळी शेतकऱ्यांनी उपस्थित केला.
रस्त्यावरती टाकलाय.
शेतकऱ्यांची एकच मागणी आहे, आमच्या खर्चाला आणि कष्टाला योग्य दाम मिळालं पाहिजे. हा आज आम्ही जो कांदा रस्त्यावरती उभारलेला आहे, या कांद्याला एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल भाव मिळालेला आहे, म्हणजे एक रुपया पंच्याऐंशी पैसे किलोला भाव दिलेला आहे. या सरकारचा आम्ही धिक्कार करीत आहोत. तुम्ही सांगा, शेतकरी आत्महत्या नाही करीत तर काय करील?
शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा.
कमीत कमी हजार ते अकराशे रुपये क्विंटलला खर्च येतो. तुम्ही सांगा, हा कांदा जर एकशे ऐंशी रुपये क्विंटलने जर गेला तर शेतकऱ्यांनी काय करायचं? एकरी खर्च आमचा जवळपास साठ ते सत्तर ते ऐंशी हजाराच्या आसपास जातो हा खर्च. आज आज प्रत्येक औषधाचे भाव वाढलेले आहे, मजुरी वाढलेली आहे, खताचे भाव वाढलेले आहे. आता आज शेतकऱ्या शेतकरी ओल्या ओल्या दुष्काळामुळे पिसलेला आहे. शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे असं सरकारचं म्हणणं आहे. सरकारने आम्हाला सांगावं.
येथील आमचे शेतकरी आबासाहेब मनोहर थोरात यांनी आज संगमनेर मार्केटमध्ये कांदा नेला असताना या व्यापाऱ्यांनी आज एकशे ऐंशी एकशे ऐंशी एकशे ऐंशी रुपये क्विंटलना जो भाव दिला आहे आणि आज एकरी उत्पादन बघता किंवा कांद्याला एकरी खर्च लागतो तो सत्तर ते ऐंशी हजार रुपये आणि ह्या कांद्याला आजचा भाव मिळाला आहे एकशे ऐंशी रुपये क्विंटल फक्त. तरी या राज्य सरकारनं आणि सत्ताधाऱ्यांना आणि त्यांच्या जे वाचाळवीर मंत्री असतील सर्व दररोज त्यांचे कोणी मंत्री असतील, सत्ताधारी आमदार असतील, ते दररोजच्या दररोज शेतकऱ्यांबद्दल काही अपशब्द वापरून शेतकऱ्यांची जी कुचंबना करतात, त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, सर्व जनतेच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि जरा राज्य सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज राज्यामध्ये अठराशे कोटीचा घोटाळा असो, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार, त्याच्यानंतर दुसरे एक भाजपचे मंत्री, त्यांचाही पण जे महार वतनदाराचा जो जमिनीचा भूखंड घोटाळे असे वारंवार चालू आहे.
पार्थ पवार.
यांचे यांचे असे अनेक घोटाळे उघडकीस येत असतानाही सुद्धा आणि आधीच अतिवृष्टीनं शेतकऱ्यांना झोडपलेलं आहे, आता सरकारही झोडपत आहे. आदरणीय तरी माझी सर्व या शेतकऱ्यांना एक विनंती आहे, आज आपण राज्य सरकारच्या विरोधात आणि या त्यांची जी सिस्टीम आहे या सिस्टीमच्या विरोधात सर्वांनी एक झालेला एक व्हायला पाहिजे आपण. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, सर्वांनी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि या राज्य सरकारच्या विरोधात आपण निषेध केला पाहिजे.
यावेळी कांदा उत्पादक शेतकरी आबासाहेब थोरात, विक्रम ओहळ, बाळासाहेब गायकवाड, विलास थोरात, दत्तात्रय थोरात, प्रशांत थोरात, बाबासाहेब थोरात, गणेश गडगे, डॉक्टर अनिल गडगे, अविनाश ओहळ, हनुमंता जोंधळे, किरण जोंधळे, संदीप काशीद, गणपत थोरात, राहुल गायकवाड, मनोज थोरात, सोमनाथ कुलधरण, सतीश थोरात, गणेश थोरात यांच्यासह कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.